गटातटाचा मोठ्या प्रमाणात राजकारण दिसून येत आहे, याला आपण कसं समोर जाणार आहात?
चंद्रपूर जिल्ह्याचा विस्तार बघता 6 विधानसभा या जिल्ह्यामध्ये आहे आणि भविष्यात होणाऱ्या विधानसभाच्या निवडणुका आणि त्या संबंधीने पक्षाचं संघटन, आदरणीय उद्धव साहेब यांनी मला 1 जानेवारी 2023ला विधानसभा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली आणि या नियुक्ती झाल्यानंतर वरोरा भद्रावती विधानसभामध्ये पक्ष संघटन बांधून जुन्या नवी सगळ्यांना घेऊन एक संघानं काम केलं. त्या नियुक्तीच्या वेळेस थोडी गडबाजी झाली, परंतु ते सुद्धा वरिष्ठांनी एकमत करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडून मी सगळ्यांसोबत जोडून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नातून मी जवळजवळ BJP आणि काँग्रेस आणि NCPच्या विरुद्धात 24 इलेक्शन छोटे मोठे या ठिकाणी जिंकलो आणि त्या माझी कार्यपद्धती आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे 80% समाजकारण 20% राजकारण या भावनेतून मी सतत काम करत असतो. आणि या सर्व पल्ला गाठत असताना आमचे जे पूर्व विदर्भाचे संपर्क नेते आहेत आदरणीय भास्करजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि संपर्क प्रमुख प्रशांतजी कदम यांच्या मार्गदर्शनात सगळ्यांना घेऊन चालण्याचं काम करतो. त्यांनी दिलेल्या वेळोवेळी सूचना एक दोन वेळेस मागे पाऊल घ्यायचं आहे तेही मी करतो आणि सगळ्यांना कोणतंही गटतट माझ्याकडून होत नाही. म्हणून मी आजही या संपूर्ण याच्यामध्ये पक्षविस्तारासाठी दोन दोन विधानसभेची जी जिम्मेदारी पक्षप्रमुख साहेबांनी दिली यामध्ये सुद्धा मी जे आज माझे बंधू माझ्याच पक्षातले नाराज असतील तरी मी त्यांची भेट घेईन आणि जुने नवीन सर्व जे पदाधिकारी आहे, कारण मी वंदनीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक शिवसैनिक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक सैनिक म्हणून मी काम करतो आहे. आज जरी इथे वाद झाला असेल, उद्या मला साहेबांनी शिवसैनिक म्हणून जरी काम करण्याचे आदेश दिले तर मी शिवसैनिक म्हणूनच काम करेल. म्हणून ही भाषा परिभाषा ही गटातटाची कुठेच नाही आहे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण निवडणूक लढणार आहात का? आणि युतीत जर ही सीट गेली तर आपण युतीच्या नियमाप्रमाणे काम करणार आहात?
बिलकुल. आता राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये विधानसभा होऊ घातलेले आहे आणि आपणच सुद्धा बघता प्रसिद्ध माध्यमातून काँग्रेस, शिवसेना आणि NCP आमच्या तिन्ही महाआघाडीचे जे लोकसभेमध्ये समोर गेले त्या पद्धतीने सीटाच्या वाटाघाटीमध्ये हा विधानसभाच्या निवडणुका पार पडणाऱ्या 288 जागामध्ये, यामध्ये आता कोणता विधानसभा मतदारसंघ हा कुठे गेला, कोणत्या पक्षाकडे गेला हे अजून ठरलेलं नाही. परंतु आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश दिला की दोन्ही 288 मतदारसंघामध्ये आपली बांधणी करा, आपले संपूर्ण टीमवर्क करा, आपले शाखा प्रमुख बूथ वाईज सगळी तयारी करा, जेणेकरून उद्या पक्षाच्या वाटेला सुद्धा जरी मतदारसंघ नाही आला परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तिथे मदत झाली पाहिजे. आणि एकसंघाने ज्या पद्धतीने आपण लोकसभेत निर्णय लावून घेतला तसं महाआघाडीचं सरकार या राज्यामध्ये आलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही कामी लागलो. उद्या आमच्या पक्षाच्या वाट्याला जर ही सीट आली तर पक्षप्रमुख उमेदवार म्हणून ज्या कोणाला आदेश देतील मला देतील किंवा आमच्या पक्षातील इतर ज्या ज्या लोकांनी उमेदवारी मागितली आहे त्यांना देतील, त्यांना जे उमेदवारी देतील त्यांचे आम्ही काम करून त्यांना निवडून आणण्याचं काम करू. इथे कोणतीही आमची कोणाविषयी तक्रार राहणार नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच लोकांनी का बरं मतदान करावं एवढ्या मोठ्या प्रमाणात असं आपल्याला वाटतंय?
बघा, 2019मध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन केलं त्यावेळेस शिवसेना पक्षाचे पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाले असताना महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस पक्ष असो, या सगळ्यांना घेऊन एकत्रित करून त्यांनी एक राज्यामध्ये चांगलं सुशासन दिलं. शेतकरी बांधवांना 12,000, 11 ते 12,000 कपाशीला भाव दिला, सोयाबीनला 7 ते 8,000 भाव दिला, कर्जमाफी दिली. कोरोनासारख्या काळामध्ये या राज्याला तारलं आणि जनतेला कोरोनामधून चांगलं सुखरूप बाहेर काढलं. महाराष्ट्र राज्यातल्या जनतेला असो, मुंबईतल्या जनतेला असो, त्यावेळेस तुमचं आमचं नशीब, कारण हे जनताही सांगतात, कारण उद्धव साहेबांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून या राज्याची जी सेवा केली, हे संपूर्ण सेवा करत असताना शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आणि राज्यातल्या प्रत्येक नागरिकांना जे जे त्यांना त्यांचे अधिकार आहे, जे जे त्यांना गरज आहे, मग कर्जमाफी असो, मालाला भाव असो, हे प्रत्येक देण्याचं काम उद्धव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये झालं आणि स्वच्छ प्रशासनामध्ये ते काम झालं, हे जनता भुलू शकत नाही. आणि हे सर्व चालत असताना या मिंदे गटांनी उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये खंजर खुसून हे 40 लोक गद्दार झालेत आणि नवीन शासन त्यांनी स्थापन केलं. तेव्हापासून ना शेतकऱ्यांच्या कोणत्या मालाला भाव आहे, उलटं महागाई वाढलेली आहे, अनेक प्रसंग आहेत, पीक विम्याचे पैसे आलेले नाही, कर्जमाफीचे जवळ पैसे दिले नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर ते या सगळ्या गोष्टी करण्याच्या याच्यामध्ये आहे. म्हणून आजच कालच्याच पत्रकार परिषदेत आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलं की यांना कर्जमाफी द्या, कारण आमचं काम करत असताना उद्धव साहेबांचं काम हे संपूर्ण विचारपूर्वक आणि समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत कशी मदत केल्या गेले पाहिजे या मार्फत चालू होतं. आणि म्हणून या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये आमचे 30 खासदार या ठिकाणी निवडून दिले, त्याच्यामुळे खरी शिवसेना ही आमची उद्धव बाळासाहेब ठाकरेची आहे, आमचीच खरी शिवसेना ही निष्ठावंतची उद्धव बाळासाहेब ठाकरेची आहे. म्हणून हा कोणताही यामध्ये भ्रम नाही, सगळी जनता हे साहेबांच्या मागे उभी आहे.
चंद्रपूर जिल्हा आणि वरोरा भद्रावती मतदारसंघात कशा स्वरूपाचं संघटन असेल आणि काय करण्याची गरज आहे शिवसेनेमध्ये?
बघा, चंद्रपूर जिल्हा हा पूर्वीपासून शिवसेनेच्या मार्गावर असलेला आहे. या जिल्ह्यातून जेव्हा शिवसेना स्थापन झाली अनेक नगरसेवक इथून दिलेले आहेत.
चंद्रपूरसारख्या नगरपालिकेवर उपाध्यक्षसुद्धा शिवसेनेचा बसला आहे. त्यावेळेसचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र बाळा धानोरकर यांच्या नेतृत्वामध्ये ते बसले होतं. इथं फार संघटन आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये एक फार वाईट सवय झाली की पक्षामध्ये बनल्यानंतर पक्ष सोडून या ठिकाणी अनेक लोक गेले आहेत. ते विरोधी पक्ष विजय वडेट्टीवार असो, बाळासाहेब साळुंके असो, आमचे मित्र सुरेश धानोरकर असो, अनेक लोक हे पक्ष सोडून गेले आहेत. यापुढे हे होता कामा नये, कारण या ठिकाणी कट्टर शिवसैनिक आहे. यामध्ये आज रवींद्र शिंदेला आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी या टीमचा कॅप्टन केला म्हणून रवींद्र शिंदे सगळं निवडणूक लढून जिंकत आणत आहे. याला गरज नाही, याला फक्त बांधणी करायची आणि रनअप करायचा आहे. शिवसैनिक हा तयार आहे, शिवसैनिक हा जागेवर आहे, कारण तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा शिवसैनिक आहे, तो पूर्ण पणाला ताकद लावणारा शिवसैनिक आहे. म्हणून या ठिकाणी बांधणी करत असताना जेवढे जुने नवीन आमचे पदाधिकारी आहे, जेवढे आमचे जुने नवीन शिवसैनिक आहे, जे घरी बसून आहेत, यांना सर्व एकत्रित करून संघटन करून या ठिकाणी जशी मी बांधणी केली, जे नाराज आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांनासुद्धा प्रवाहात आणून सगळ्यांना घेऊन एकदा पुन्हा भरारीनं ज्या पद्धतीनं आम्ही इथे शिवसेना वरोरा भद्रावती विधानसभेत केली तशी चंद्रपूरमध्ये करू आणि लवकरच पक्षाकडून जो पण आदेश येईल त्या आदेशानं आम्ही काम, आमचा स्वतःचा पक्ष हा कोणाच्या दावणीला बांधला गेला नाही पाहिजे. आमचं पक्ष संघटन आम्ही कशा पद्धतीनं वाढवलं गेलं पाहिजे याचीसुद्धा आम्ही दक्षता घेऊन आम्ही आमच्या संपूर्ण शिवसैनिक शाखा प्रमुख प्रत्येक पदाधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक आम्ही कामाला लावू आणि त्यांचा न्याय हक्क त्यांच्या निवडणुकासुद्धा होणाऱ्या भविष्यात नगरपालिका असो, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद पंचायत समिती असो, या शिवसैनिकाच्या नगरसेविका असतात त्यांनासुद्धा आम्ही संपूर्ण ताकद देऊन त्यांच्यासुद्धा निवडणुकी जिंकण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येणाऱ्या विधानसभेमध्ये जर दुसऱ्या पक्षाकडून आपल्याला तिकीटची ऑफर झाली तर आपण स्वीकारणार का, ती लढणार का?
बिलकुल नाही. कशाला आम्ही स्वीकारायचे? आम्हाला कोणी काही वेळेवर दिलं म्हणून मग आमच्यात ना त्यांच्यात का फरक? आम्ही उद्धव साहेबांचे शिपाई आहोत. आम्हाला ऑफर आल्या अशा नाहीत, आल्या आम्हाला ऑफर. आम्ही पक्षप्रमुख साहेबांच्या, आमचे नेते भास्करजी जाधव साहेब, आमचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत आम्ही ह्या ज्या काही घटना आजही आमच्या या भागामध्ये प्रकार चालू आहे, आमच्या जवळचे जे लोक आहेत यांना तोडण्याचा प्रयत्न होत आहे. काही आमच्या महायुतीच्या लोकांकडून त्यांना तोडण्याचा प्रयत्न होता, महाआघाडीच्या काही नेत्याकडून तोडण्याचा प्रयत्न होता. 40 गेले, काय बिघडलं आमचं? अजून बाकी जातील. आम्ही लोकशाहीच्या मानणारा वर्ग आहे, जे आमच्यासोबत असतील त्यांना घेऊन आम्ही लढू. परंतु जे लोकांनी निवडून दिले आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाखाली ज्या लोकांनी आमचे लोक निवडून दिले, उद्या जर ते पक्ष सोडून जातील तर आमचा शिवसैनिक हा रास्त बसणार नाही, हा घरावर चालून जाईल. कारण यामध्ये एकट्या रवींद्र शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी त्यांना निवडून आणलं नाही, त्यांना शिवसैनिकांना निवडून आणलेलं आहे. उद्धव साहेबाकडे पाहून त्यांच्यावर असणारं प्रेम आणि दिलेला त्यांनी शेतकऱ्याला भाव, यामुळे या जनतेनं या नगर जे पण आमचे लोक आहेत त्यांना निवडून दिलेले आहेत ना, हे प्रतिनिधी जर असे करतील, पदाधिकारी करतील, खुशाल जावं, पण जात असताना त्यांनी पाठीमध्ये खंजीर खुसून जाता कामा नये, छाती ठोकपणे जावं. कारण तुम्हाला माहीत आहे, गद्दार हा कलंक शिवाजी महाराजाच्या काळामध्ये सुद्धा काही शिवाजी महाराजांना धोके देणारा लागला होता. आजही त्यांना गद्दार म्हणतात, तसाच हा या मिंदेला गद्दार लागलेला आहे आणि हा न पुसणारा कलंक आहे. म्हणून या ठिकाणी जे काही होईल ते चांगलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून होईल आणि आम्हाला कोणत्याही पक्षाची भीक नको, कोणत्याही पक्षाची नाही. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही उद्धव साहेबांचे निष्ठावंत आहे. आणि मी प्रामाणिकपणे तुम्हाला इथं सांगतो, उद्या कोणी आम्हाला संधी देत असे, 2019मध्ये सुद्धा साहेबांनी मला संधी दिली होती, परंतु माझी तयारी नव्हती. 2024ला आमची तयारी होती. जर योगायोगानं आमच्या पक्षाच्या महाविकास आघाडीला जर ही सीट आली तर आमच्यापैकी जो कोणी उमेदवार देईल त्याला आम्ही स्वीकृत करून लढून आणू, नाहीतर महाआघाडीचं काम करू. 2029ला आम्ही ट्राय करू. जीवनामध्ये अनेक निवडणुका आहे, असं नाही देतील आम्हाला. आमच्या पक्षप्रमुखाला वाटलं की नाही यांना आपण कुठेतरी दिलं पाहिजे, आमचं काम पाहून ते नाही देतील, मला देतील, माझ्या शिवसैनिकाला देतील, आमच्या पदाधिकाऱ्याला देतील. काम आमचं हे सतत चालू राहील. उद्या निवडणुका संपल्या म्हणून आमचं बंद होणारं काम नाही, आमचं हे सतत दिवस रात्र काम चालू राहील.